तुमच्या सपोर्टमुळे आपले 100 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि माझे काही दिवस झालं व्हिडिओ तर येत नाहीत. तर काही काम जर नसेल आपल्या मशीनवर तर काही नाही तर काही पसारा येऊन बसतो आणि त्याचे असे डाग पडतात. तर इथे लेकरांनी ठेवलेले होते बुक आणि पेन, तर त्याचे काही डाग पडलेले होते. तर हे डाग कसे काढायचे? मशीन तर आपली नवीन आहे आणि नवीन जरी असो जुनी जरी असो तर आपल्याला हे असे डाग पडले तर मशीनसाठी वाईट वाटते. जे काम करते त्याला तर त्याची जास्त माया येते आणि मला तर माझ्या मशीनची जास्त माया येते. तर मग मी विचार केला की ह्याला कसं काढायचं. तर बरेच जण कपड्यांवर डेटॉल यूज करतात आणि पेनचे डाग काढतात. तर मी म्हटलं का नाही आपण मशीनवर पण हे ट्राय करावं आणि मशीनवरचे पण डाग निघतात का बघावं. तर हे एकदम असे सोप्या पद्धतीत आणि एकदम लवकर असे निघून गेले. भलेही दुसरे जरी डाग पडले तुमच्या मशीनला तर ते पण निघतात असं वाटायले, कारण बाजूला कुंकू पडलेलं होतं ते पण साफ झालं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.